हम्म, भारी केलं दाखव दीदी. आता चांगली दिसत जरा. हा ना, आणि अप्पर लिप्स पण केल्या, मस्त छान केलं. हे ना ब्युटी पार्लर माझ्या बहिणीने दाखवलं होतं जेव्हा मी ना कॉलेजलाच होते तेव्हा दाखवलेलं. तर तेव्हा एकदा आलेली, पण लग्नानंतर एकदा फेशियल करायला, फेशियल पण इतकं भारी करतात ना त्या. हा, तर मस्त ॲप्रन घेतलेला आहे. असं प्युअर कॉटनचं पाहिजे होतं, एक ठिकाणी गेलो पण तिथे नव्हतं प्युअर कॉटनचं. हे प्युअर कॉटन आहे ना, त्याला हे पण नाही रेषा होत. घेतलेला आहे त्यांच्यासाठी ॲप्रन. बाकी आता माझं काम आहे, लवकरच गुडीपाडवा येतोय लवकर, तर मला ना चंद्रकोरच्या टिकली, नंतर नथ आणि एखादं मंगळसूत्र बघायचंय. आता मेन रोडला जाऊ आम्ही.
पूर्ण गोल्डन मध्ये अजून आहेत का डिझाईन?
हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर घरात इतका पसारा आहे बघू शकता. तर घर आवरायचं आहे आणि म्हटलं आयब्रोज करून येऊ, कारण खूपच वाढलं आहे. दोन दोन महिने झाले असतील केलंच नाही मी. तर म्हटलं आयब्रोज करून येऊ. त्या त्याच्या आधी झाडून घेते पूर्ण घर, स्वयंपाक करायचा आहे. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता खूप छान झालंय. आणि ना मस्त फुल आलंय गुलाबाचं, ऑरेंज कलरचं दिसत असेल तुम्हाला तिकडे मागे तिकडे. तर असं मस्त गार्डन छोटंसं माझं छान दिसतंय. तर तेच आता ना घर झाडून घेते, कपडे तिकडे नेऊन ठेवते आणि केस वॉश केले तर वाळत आहे, थोडे सेट करेल नंतर. आणि झाडून घेते घर वगैरे पटापट आणि त्याच्यानंतर स्वयंपाक काहीतरी करते. भाजी, माठाची भाजी त्या दिवशी बाजारातून आणली ती, बुधवारच्या बाजारातून, तर तीच करायची आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे माठाची भाजी आहे, निवडून ठेवली ती मस्त, तर तीच आता करते पटापट आणि झाडून काढते त्याच्या आधी. चला, तर इथे तेच मी सगळं आवरून घेते आणि किचन वगैरे झाडून घेते. त्याच्यानंतर म्हटलं चला स्वयंपाक करू. आणि तेच सकाळीच माझी एक्सरसाइज आणि बाकीचे कामं होऊन जातात, पण मग स्वयंपाक बाकी होता. तर म्हटलं आधी हे करून घेऊ, किचन पुसून वगैरे सगळं झाडून घेऊ. तर तेच इथे पटापट पटापट किचन, बाकीचे रूम तर झाडून आणलेले आहे, किचन झाडून घेणार. त्याच्यानंतर हॉलमधलं काही वस्तू, कियारा आणि विहान खूप खेळतात, कारण त्यांच्या खूप खेळण्या किंवा वस्तू किंवा कलर्स पेंटिंगचे सगळं साहित्य पडलेलं असतं इकडे तिकडे, तर तेच उचलून ठेवून ठेवते आणि परत मग नीट झाडून घ्यावं लागतं. कागद वगैरे खूपच असतात, बुक्स असतात खाली पडलेले, तर तेच पटापट पटापट आवरून घेते. आणि नंतर मग टेरेसमध्ये पण थोडंसं झाडून घेणार आहे. बाकीचं मग तेवढे कामं झालं की लगेच मग स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये नुसतं माठाची भाजी आणि चपात्या करणार आणि माझ्यासाठी मस्त ज्वारीच्या भाकरी करणार आहे. तर तेच मुलांना कसं सुट्ट्या लागल्या की खूपच पसारा होतो, भांडे निघतात भरपूर. कारण मुलं कशी एक ग्लास काढला, एक ग्लास एकदा काढतात, परत दुसऱ्यांदा प्यायला दुसरा ग्लास घेतात, तर इतके भांडे निघतात ना, तर त्याच्यामुळे मग खूपच पसारा होतो. पण तो हळूहळू मी आता आवरते सगळं. आणि कपडे पण धुतले होते काल भरपूर सारे, ते ते नेऊन ठेवते, ते ते पण मला घड्या करून नंतर ठेवायचे आहे. तर चला आता मी पटापट पटापट आवरून घेते आणि मग बोल.
तर बघू शकता मस्त क्लीन झालेलं आहे सगळं. तिथे फक्त बॅ बॅग्स वगैरे ते राहिलं, पण पूर्ण झाडून घेतलं सगळं घर. बघू शकता एकदम मस्त क्लीन झालेलं आहे.
बघितलं असेल, पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे फायनली. तर तेच आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग दुपारी जाऊ, दूध पण आणायचं आहे, तसंच जाऊ इथेच जवळ जाऊ आणि आयब्रोज वगैरे करून घेऊन आयब्रोज करून येणार. चला पटापट पीठ मळते, भाजी धुते.
तर आता इथे पटापट पीठ मळून ठेवते एक साईडला, भाजी धुवून टाकून देते. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, आता भाजी टाकून देते पटकन. तर इथे भाजी आहे, आता भाजी मस्त धुवून घेते माठाची. तर मी भाजी ना एकदम सिंपल टाकते, म्हणजे म्हणजे तेल, जिरे आणि लसूण टाकून, आणि हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची, नाहीतर मग खाली मुलांचा खूप आवाज येतोय, हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची, नाही तर लाल मिरचीमध्येच करते. आणि थोडीशी वरून चिली फ्लेक्स किंवा मग चटणी असेल ना ती टाकून देते. तर आता इथे फक्त ना लसूण आणि जिरे टाकून टाकणार, फोडणी देणार. स्वयंपाक झालेला आहे, पोळ्या झालेल्या आहे आणि भाजी पण मस्त झाली, बघू शकता. एकदम सिंपल, साधी सिंपल भाजी खूप छान लागते. आता माझ्यासाठी ना मी ज्वारीच्या भाकरी करते दोन आणि वैभव त्यांच्यासाठी पोळ्या आहे. तर तेच आता भाकरी करून जेवण करून मग जाणार आयब्रोज करायला, तेच ठरवलं. चला, हे माझं मस्त जेवण आलेलं आहे, भाजी माठाची आणि ज्वारीच्या भाकरी दोन छोट्या छोट्या. तर हे आजचं जेवण आहे माझं सिंपल, साधं सिंपल. तर तेच आता जेवण झालं की जायचं आहे, आयब्रोज वगैरे करून येणार, कारण खूपच वाढला, दोन महिने झाले केल्याच नाही. अप्पर लिप्स वगैरे करायचे, जवळच आहे. तर तेच जे केस वगैरे कापायचे असले की आम्ही हबीब्समध्ये वगैरे जातो, पण मग आयब्रोज वगैरे असेल ना तर मग जवळच ब्युटी पार्लरमध्ये जाऊन करून येतो. तर माझी बहीण आणि मी जाऊ आता थोड्या वेळाने जेवण करून, आणि दूध पण घेऊन यायचं आहे येताना. तर मस्त भाजी पोळी भाकरी भाजी मस्त.
तर आता गुड्डीन मी चाललेलो आहे, इथं जवळ चाललो, बघू आता ते उघडं असतं की नाही. मी जिथे जाते जुन्या आली नवीन ठिकाणी आली, बघू चांगलं करतात की नाही. तर आम्ही दोन ठिकाणी विचारलं पण ना ते बोलले अर्धा तास वेळ लागेल. आणि एक तर ब्युटी पार्लर माहीत नाही, दोन ब्युटी पार्लर आहे वरती, तर इथे पण नाही झालं. आता बघू दुसरीकडे, काय माहिती अजून कुठे असेल बघू. इकडे ह्या साईडला आली वैष्णवी ब्युटी पार्लर, तिथे म्हणताय करायचं चल.
तर तेच इथे आम्ही आयब्रोज करण्यासाठी आलो आहे जवळच. आणि बाकीच्या आधी दोन ठिकाणी गेलो पण तिथे वेळ म्हणजे त्यांना टाईम नव्हता आणि दोन एक कस्टमर होते आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासाने म्हणे करणार. तर मग आम्ही एका ठिकाणी आलो, तिथं मला आठवलं एक की माझी बहीण मला नेहमी न्यायची, तिथे आलो. तर तिथे त्या खूपच छान करतात आयब्रोज किंवा फेशियल वगैरे. तर इथे तेच मी माझं क आयब्रोज केल्यानंतर मी पण केले आणि
हम्म, भारी केलं दाखव दीदी. आता चांगली दिसत जरा. हा ना, आणि अप्पर लिप्स पण केल्या, मस्त छान केलं. हे ना ब्युटी पार्लर माझ्या बहिणीने दाखवलं होतं जेव्हा मी ना कॉलेजलाच होते तेव्हा दाखवलेलं. तर तेव्हा एकदा आलेली, पण लग्नानंतर एकदा फेशियल करायला, फेशियल पण इतकं भारी करतात ना त्या. आणि त्याच्यानंतर आता खूप दिवसांनी आली, एकदम भारी वाटतंय. आणि जाड जाड ठेवलंय बघू शकता, असं वाटत पण नाही की आकार दिलाय ना मस्त. चला फायनली झालंय, चला आता घरी जातो, कारण इतकं ऊन आहे ना. फेशियल वगैरे क्लीनअप पण विचारलं, पण एक एक दिवस येऊ वेळ काढून, जर संध्याकाळी येऊ असं.
येऊ नका एका दिवशी. हा.
तर इथे आम्ही आता बाहेर आलो. तर तेच वैभवचं ॲप्रन घ्यायचं होतं, तर एका ठिकाणी आलो, तिथंच माझ्या भावाचे पण घेतले होते जेव्हा रशियाला जाण्याच्या अगोदर. तर तिथे आलो, पण वैभवला ना लांबाईचा आणि प्युअर कॉटनमध्ये पाहिजे होतं, पण हे प्युअर कॉटनमध्ये नव्हतं, म्हणजे घड्या प पडल्या असत्या आणि एकदम जाड होतं.
आम्ही चाललोय वैभवसाठी ना ॲप्रन घ्यायचंय म्हणून. तर हा तर मस्त ॲप्रन घेतलेला आहे. असं प्युअर कॉटनचं पाहिजे होतं, एक ठिकाणी गेलो पण तिथे नव्हतं प्युअर कॉटनचं. हे प्युअर कॉटन आहे ना, त्याला हे पण नाही रेषा होत. घेतलेला आहे त्यांच्यासाठी ॲप्रन. बाकी आता माझं काम आहे, लवकर गुडीपाडवा येतोय लवकर, तर मला ना चंद्रकोरच्या टिकली, नंतर नथ आणि एखादं मंगळसूत्र बघायचंय. आता मेन रोडला जाऊ आम्ही.
कुठे? इथेच आहे ना नंदिनी, त्यापुढे जाऊ चल नंदिनीमध्ये जायचं मला. मी नेहमी नंदिनीमध्ये येते मंगळसूत्र काही बघा घ्यायचं असेल तर, आणि तिची क्वालिटी छान आहे. तर बघू शकता इथे. चल आली आता इथे शॉर्ट मंगळसूत्र बघते आणि छोटी मध्ये ते बघते आता.
पूर्ण गोल्डन मध्ये अजून आहेत का डिझाईन? नाही, हे आहे आणि ते लावलेलं होते बघा.
तर हे एक बघितलंय, बघू शकता असं. तर इथे अशा छोट्या पण ना ते मस्त खूप छान छान बघते आता मी. बघू शकता सिल्वर मध्ये पण आहे. तर फायनली घेऊन झालेलं आहे. नथ वगैरे घरी जाऊन तुम्हाला दाखवते. आता इथे मग.
तर घरी आलो, मस्त आजचा प्लॅन चिकन फिश फ्राय आणि चपाती भात असा आहे. तर आता मस्त चिकन झालंय, झालंय ऑलमोस्ट स्वयंपाक. तर तेच मी काय काय आणलं ते तुम्हाला नंतर दाखवेल मी. मस्त नथ घेतलेले आहे, दोन नथ घेतल्या, नंतर टिकल्याचं पाकीट, अजून मंगळसूत्र घेतलंय. तर आवडलं म्हणून ते घेतलंय, पण मला मेन म्हणजे नथ आणि तेच घ्यायचं होतं, पण भारी मिळालं मला नथ. तर तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दाखवते पूर्ण जेवण वगैरे झालं की. इथे सगळं किचन आवरून झालं आहे, मस्त जेवण झालं आणि किचन पण पूर्ण क्लीन करून घेतलं आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिलेले आहे इतक्यात, आणि एक्स्ट्राचे भांडे पण घासून घेतले, सिंक एरिया पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे आणि दूध आणलं होतं तापून ठेवलं. तर तेच मी गेली होती गावात, त्याच्यानंतर दुपारची पहिलेच आयब्रोज केल्या, खूपच छान झालेल्या आहे. मला ह्यावेळेस आयब्रोज इतक्या आवडल्या ना, खूप मस्त झालेल्या आहे, बघू शकता. आणि जाड ठेवल्या आणि नुसता आकार दिलाय. तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. मी ना आयब्रोज नेहमी जाडच ठेवते, फक्त आकार देते, एकदम बारीक अशा मला आवडत नाही. आणि आता ट्रेंड आहे जाड आयब्रोज ठेवायच्या, फक्त काय म्हणतात साईड साईडचं काढून लाईनशीर आकार द्यायचा फक्त, बस तेवढंच. तर आता ट्रेंडिंग चालू आहे तसं, जाड आयब्रोज ठेवतात. तर तेच मी ना नंदिनीमध्ये गेली होती आणि आता गुडीपाडवा येतोच आहे, परवा तेरवा येतोय तो, तर मग तेव्हा घालण्यासाठी म्हटलं साडीवर छानपैकी ह्यावेळेस नथ घालू असं ठरवलं. तर मग मी मस्त नथ घेतलेली आहे. त्याच्या आधी मी दाखवते तुम्हाला, चंद्रकोर टिकलीचं पाकिट घेतलेलं आहे. माझ्याकडे नव्हतं, माझ्याकडे नुसतं स्टोनवाला आहे, तर मग हे घेतलं चंद्रकोर टिकलीचं पाकिट. त्याच्यानंतर मंगळसूत्र घेतलेलं आहे, बघू शकता असं खूप मस्त आहे. तर ते तुम्हाला काढून दाखवते. तर मला सहज आवडलं, मला ना हे घ्यायचं होतं, नथ वगैरे घ्यायची होती, पण आवडलं हे मला, त्याच्यामुळे मग हे घेतलेलं आहे. बघू शकता असं, बघू शकता खूप सुंदर आहे, मला तर खूपच आवडलं. आणि शॉर्ट मंगळसूत्र आहे, मस्त नाजूक आहे, पेंडेंट सारखं पण दिसतं आणि छान वाटलं मला, तर असं घेतलेलं आहे. तर मंगळसूत्र घेतलं, त्याच्यानंतर नथ घेतलेली मी, खूप सुंदर नथ घेतली आणि दाबायचीच नथ घेतली. माहीत म्हणजे आहे माझं हे नाकात छिद्र, पण मग बघू शकता अशी नथ घेतलेली आहे. पहिल्यांदा घेतली, माझ्याकडे ना छोट्या छोट्या होत्या, पण पहिल्यांदा मी एवढी थोडीशी मोठी घेतलेली आहे. आणि नुसती दाबायची आणि दुखत पण नाही. तर कशी वाटली ती नक्की सांगा. तर ही एक घेतली नथ, नंतर तुम्हाला दाखवते दुसरी एक घेतलेली आहे, ती तर खूप छान आहे, नाजूक अशी घेतली, बघू शकता. तर ही एक घेतलेली म्हणजे कधी मध्ये साडीवर वगैरे घालायला छान वाटेल. तर अशी एक नथ घेतलेली, तर अशा दोन नथ घेतल्या मस्त छानपैकी, बघू शकता. तर एवढं घेतलेलं आहे मी. म्हटलं साडीवर मस्त ना चंद्रकोर टिकली आणि नथ घालेली ह्यावेळेस गुढीपाडव्याला, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला घेऊ नथ. आणि इतक्या छान छान डिझाईन होत्या, पण तिथं कसं एवढं शूट अलाउड नव्हतं म्हणून त्याच्यामुळे मी जास्त काही शूट केलं नाही. पण एकदम मस्त मस्त नथ आहे आणि आहे तीनशे, साडेतीनशे, चारशे, अडीचशे, दोनशे, दीडशेपासून आहेत नथ. मंगळसूत्र खूप आवडलं मला. तर मंगळसूत्र मला मिळालं आहे किती दोनशे काहीतरी, दोनशे साठ काहीतरी मिळालेलं आहे, बघू शकता. आणि तिथे असेल मंगळसूत्र, तिथे कलर जात नाही, खूप दिवस घातले तरी कलर जात नाही आणि सुंदर पण असं नाजूक नाजूक. तर मला बाकीच्या मोठे मोठे डिझाईन होत्या तर त्या घेतल्या नाही, मी पेंडेंटसारखं छोटं घेतलं. तर असं घेतलेलं आहे मंगळसूत्र. बाकीची शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ही शॉपिंग माझी गुढीपाडव्याची नक्की सांगा. आणि तेच व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आज दुपारी क्लिनिंगमध्येच गेलो, नंतर आयब्रोज करण्यासाठी गेलो, ते दाखवलं तुम्हाला. नंतर मग गुढीपाडव्याची शॉपिंग करण्यासाठी आणि वैभवचं ॲप्रन घ्यायचं होतं, तर ते घेतलं. त्यांचं आधीच होतं ते खराब झालं, मग ते घेतलं तिथे. तर त्यांचं ॲप्रन घेतलं, कारण हॉस्पिटलमध्ये लागतंच ना घालायला त्यांना, मग ते लगेच खराब होऊन जातात त्याच्यामुळे.
तर अशी एवढी शॉपिंग केलेली आहे. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय बाय. आणि नक्की कमेंट करून सांगा कसा होता ब्लॉग.